श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आपल्याला सारखं सारखं पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर पोह्यापासून एक नवीन रेसिपी बघणार आहोत आज. तर त्यासाठी मी ते एका बाउलमध्ये पोहे घेतलेले आहेत, एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि ह्या भाज्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. शिमला, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, गाजर, मीठ, हळद आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण पोहे 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आणि 10 मिनिटांसाठी पाणी नितळून असे पोहे भिजत ठेवले होते मी. आणि आता आपण यामध्ये हळद, मीठ, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर सगळं टाकून मिक्स करून घेऊयात हातानेच. आपल्याला असं पीठ मळतो तसं व्यवस्थित मिक्स करायचं आहे हाताने प्रेस करून, जेणेकरून पोहे आणि सगळ्या भाज्या या एकजीव झाल्या पाहिजेत अशा प्रकारे, नाहीतर आपले असे कटलेट व्यवस्थित येणार नाहीत, तुटले जातील. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे असे गोल बनवून कटलेट बनवून घेऊयात. तुम्ही याला हवा तो आकार देऊ शकता, मी इथे गोलच आकार ठेवलेला आहे. अशा प्रकारे मी आता सगळे कटलेट बनवून घेते. बघू शकता तुम्ही, आता आपले सगळे कटलेट बनवून झालेले आहेत. पॅन चांगला गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकूयात आणि एक एक कटलेट टाकून घेऊयात असे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
यामध्ये तुम्ही मटर पण टाकू शकता. आपल्याला आवडेल त्या भाज्या आपण टाकू शकतो. आणि कोणती भाजी नसेल स्किप केले तरी चालेल. असं आपली छान हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात आणि त्या साईडने पण आपल्याला हे 3-4 मिनटं शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही असे ब्राऊन असे फ्राय झालेले आहेत आपले कटलेट. एका बाउलमध्ये मध्ये मध्ये आलटून पलटून तुम्ही हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोन्ही साईडनं आपले कटलेट चांगले शॅलो फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपण हे कटलेट आलटून पलटून असे चांगले शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि आपले कटलेट चांगले फ्राय झालेले पण आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप इझी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सोपे सोपे आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही आपले कटलेट किती छान दिसत आहेत. तुम्ही हे सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.